नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आमच्या Pustakalay या Marathi यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपण आज देखील काहीतरी माहितीशीर नक्कीच जाणून घेणार आहोत. त्यामुळे भाग आवडला तर नक्की या भागाला लाईक करा, शेअर करा, शिवाय आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. चला, जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. ख्रिस्ती धर्मातील दोन अतिशय पवित्र आणि भावनिक सण म्हणजे गुड फ्रायडे आणि ईस्टर संडे. या दोन्ही सणांचा उगम, इतिहास, धार्मिक महत्त्व, परंपरा आणि आजच्या काळातील साजरीकरणाची पद्धत या सर्वांवर एक दृष्टिक्षेप टाकणे अत्यावश्यक आहे. या सणांचे सार म्हणजे मानवतेसाठी केलेला त्याग, मृत्यूवरील विजय आणि नवीन जीवनाची सुरुवात. हे संदेश आजही तितकेच प्रभावी आणि प्रेरणादायी आहेत. आजच्या भागात आपण गुड फ्रायडे आणि ईस्टर संडे या दोन्ही सणांबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा भाग दोन भागात असणार आहे. सगळ्यात आधी आपण गुड फ्रायडे याबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर ईस्टर संडेबद्दल जाणून घेऊया. तर आता जाणून घेऊया गुड फ्रायडे म्हणजे काय असतं. तर गुड फ्रायडे हा ईस्टरच्या आधी येणारा शुक्रवार असतो. हा दिवस ख्रिस्ती धर्मातील सर्वात शोकांतिक घटना म्हणजेच येशू ख्रिस्ताचा क्रुसावर झालेला वध स्मरणात ठेवण्यासाठी साजरा केला जातो. येशूने मानवजातीच्या पापांसाठी स्वतःचा त्याग केला अशी श्रद्धा ख्रिस्ती धर्मीय व्यक्त करतात. पण मग या दिवसाला गुड का म्हणतात? तर जरी या दिवशी येशूचा वध झाला होता तरी त्याला गुड फ्रायडे म्हणजेच शुभ शुक्रवार असे म्हटले जाते, कारण येशूच्या बलिदानामुळे जगात मोक्ष, क्षमा आणि देवाशी एकरूप होण्याचा मार्ग खुला झाला. त्यामुळे तो दुःखद असूनही पवित्र आणि सकारात्मक बदल घडणारा दिवस मानला जातो. या दिवशी चर्चमध्ये विशेष शोकसभा, मौन आणि प्रार्थना केल्या जातात. काही ठिकाणी येशूच्या क्रूस धारणेची नाटके सादर केली जाते. लोक उपवास, आत्मचिंतन आणि मांसाहार त्याग करून येशूचा वेदना आपल्या जीवनात अनुभवण्याचा प्रयत्न करतात. आता वळूयात आपण ईस्टर संडेकडे. तर गुड फ्रायडे नंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार येशू ख्रिस्त पुन्हा जिवंत झाले. ही घटना रिझरेक्शन म्हणून ओळखली जाते. Easter हा दिवस ख्रिस्ती लोक मृत्यूवर मिळालेल्या विजयाचा आणि नवीन जीवनाच्या सुरुवातीचा उत्सव म्हणून साजरा करतात. ख्रिस्ती धर्मातील ही एक सर्वात मोठी घटना आहे. या दिवशी ख्रिसमसप्रमाणेच चर्च सजवले जातात, लोक पांढरे व आनंदाचे वस्त्र परिधान करतात आणि हॅपी Easter म्हणत लोक एकमेकांना शुभेच्छा देतात. गाणं, प्रार्थना आणि कौटुंबिक मेळावे भरले जातात. आजकाल Easter हा केवळ धार्मिक सण न राहता सांस्कृतिक आणि कौटुंबिक उत्सव झाला आहे. चॉकलेट अंडी, Easter बनी आणि एग हंट्स ही मुलांमध्ये खूप लोकप्रिय परंपरा आहेत. अनेक ठिकाणी विशेष सामाजिक उपक्रम आणि अन्न वाटप आणि सेवाभावी कार्यक्रम घेतले जातात. तर गुड फ्रायडे आणि Easter हे केवळ Christian सण नाहीत, तर मूल्यांचा, आस्था आणि बदलाचा संदेश देणारे दिवस आहेत. गुड फ्रायडे आपल्याला त्याग, क्षमा आणि संयम शिकवतो, तर Easter आपल्याला आशा, नवीन सुरुवात आणि मृत्यूवर विजय या संकल्पनांची आठवण करून देतो. या सणांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनात प्रेम, सहानुभूती, दुसऱ्यांसाठी जगण्याची प्रेरणा आणि सकारात्मक परिवर्तन घडण्याचा संकल्प करू शकतो. गेल्या 2000 वर्षांपासून हे सण जगभरातील Christian समाजासाठी श्रद्धेचे प्रतीक आहेत. परंतु त्यातील मूळ संदेश प्रेम, त्याग, पुनर्जन्म आणि नवचैतन्य हे सर्व धर्मातील सर्व मानवतेसाठी लागू आहेत. आजच्या तणावग्रस्त आणि संघर्षमय जगात गुड फ्रायडे आणि Easter आपल्याला सांगतात की अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो आणि प्रत्येक संधी ही नव्याने सुरुवात करण्याची असते. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? नक्कीच आमच्या इतर भागांप्रमाणे आवडला असेल तर मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर आमचे इतर माहितीपूर्ण भाग पाहिले नसतील तर पाहून घ्या. तोपर्यंत मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.